या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. बघा, शारदीय नवरात्र उत्सव सुरू झालेला आहे. आज आहे दुसरी माळ आणि मंगळवार. याच्याच निमित्ताने आपण ठरवतो की आपल्याला या नवरात्रीमध्ये 14 दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे आहे किंवा 5 पाठ करायचे आहे, 7 पाठ करायचे आहेत. मग आपण ठरवतो की नाही, आता मला काल जमलं नाही, म्हणजे सोमवारी नाही जमलं, मग आज करेन, उद्या 2 पाठ करेन असं ठरवतो. पण त्या पद्धतीने आपण पाठ करत असतो. दुर्गा सप्तशती पाठ करणार असतोच, पण बघा आपण दुर्गा सप्तशती पाठ करत असतो, पण आज मंगळवार आहे, आज आपल्या कुळदेवीचा वार आहे, याचंच औचित्य साधून आज काही सेवा आहेत ज्या तुम्हाला करायच्या आहेत. तर त्या कुठल्या सेवा आहेत तर बघा, सगळ्यात आधी भले तुमच्या आज म्हणजे पहिल्या माळेला जर तुमचं काही कारणाने दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करणं शक्य नाही झालं म्हणजे काल, तर नक्कीच तुम्ही आज पारायण म्हणजे दुसऱ्या माळेला नक्कीच तुम्ही दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करावं. बघा, आज देवी ब्रह्मचारिणीची आपल्याला पूजा करायची असते. त्यातल्या त्यात मंगळवार असल्यामुळे आपल्याला दुर्गा सप्तशती पाठ करायचा आहे. भले तुम्हाला पहिल्या माळेला कुंकू अर्चनची सेवा करणं शक्य नाही झालं तर आज आवर्जून कुंकू अर्चनची सेवा प्रत्येकाने आई भवानीच्या चरणी रुजू करावी. त्याचबरोबर ज्यांना काही करणं शक्य होणार नाही त्यांनी आज कमीत कमी म्हणजे तुम्हाला सिद्धकुंजिका स्तोत्र एकदा पाठ करा, 11 वेळा करा, तुम्ही तेवढं करू शकता, 5 वेळा करू शकता, जसं तुम्हाला जमेल तसे तुम्ही करा तुमच्या वेळेनुसार. पण आज मंगळवार असल्यामुळे सेवा मात्र चुकवू नका. सेवा काय जसं तर बघा, जसं तुम्हाला माहिती आहे की तुमची कुठलीही कुलदेवी असेल तरीसुद्धा या सगळ्या सेवा तुम्ही करू शकतात. अर्थात मासिक धर्म सुद्धा विटा असेल तर तुम्हाला करता येणार नाही, मग अशा वेळेस नामस्मरण करावं. आता काही कारणाने आता आम्हाला सिद्धकुंजिका स्तोत्र पठण करता येत नाही किंवा वाचायला अडचण आहे, आम्हाला मराठी वाचता येत नाही किंवा आम्हाला वाचताच येत नाही, मग अशा वेळेस तुम्ही नवार्णव मंत्र माहिती आहे ना, अगदी तुम्ही कुठलीही तुमची कुलदेवी असेल तरीही तुम्हाला ओम ऐं ब्रीम क्लीम चामुंडाय विचे या नवार्णव मंत्राचा तुम्हाला मंत्रजप करायचा आहे. बघा, आजचा दिवस अजिबात चुकवायचा नाही आहे, कारण आज दुसरी माळ आहे, 23 तारीख आहे. आता आज 2 विड्यांच्या पाण्याचा अतिशय सुंदर उपाय मी तुम्हाला सांगणार आहे किंवा तीच सेवा आहे जी तुम्हाला करायची आहे. सेवा काय आहे ती नीट आहे का, तुमच्याकडे 2 विड्याची पानं पाहिजे, ज्याला आपण खाऊची पानं म्हणतो. सेवा कोणीही करू शकतं, म्हणजे एखादीला जर मासिक धर्म असेल तर अर्थात तिचे मिस्टर करू शकतात, त्या ताईचा मुलगा, पती, असं कोण घरातून कोणीतरी ही सेवा तुम्हाला करून घ्यायची. तर काय करायचं बघा, 2 विड्यांची पानं घ्यायचे, त्याच्या रीम लिहायचं, म्हणजे ओम ऐं ब्रीम क्लीम चामुंडाय विचेमधलं जे रीम आहे ना ते तुम्हाला लिहायचं आहे. मी ती स्क्रीनवर तुम्हाला दाखवते. आता ते कशाने काढायचं तर ते कुंकवाने काढा. आता ते कुंकवामध्ये तुम्ही एखादी काडी घ्या, त्या काडीने तुम्ही रीम काढू शकता किंवा तुमच्या हाताने रीम काढू शकता. म्हणजे कुंकवामध्ये हात टिप करायचा आणि तो त्याने रीम काढायचं, तर तुम्ही काडीने पण रीम काढू शकता. जसं तुम्हाला कम्फर्टेबल होईल तसं तुम्ही करू शकता.
जेव्हा जमेल तेव्हा तुम्ही ही सेवा करू शकता. तर कामानिमित्त जर तुम्ही बाहेर असाल तर तुम्ही अगदी रात्रीसुद्धा ही सेवा केली तरी चालेल, पण दोन्ही पानावर तुम्हाला रिम काढायचे. आता जिथे घटस्थापना केली आहे ना, आता समजा आता प्रत्येकाच्या घरात काही घटस्थापना होत नाही, पण नाही जरी झाली तरी नवरात्रीच्या काळामध्ये तुम्हाला मी जे काही सेवा सांगणार आहे, उपाय आहे, ते तुमच्या घरात घटस्थापना असो किंवा नसो, पण तुमच्या घरात कुलदेवीचा फोटो असणार आहे, तिथे तुम्हाला हे दोन विड्याची पानं ठेवायचे आहेत. पण ते कसे ठेवायचे आहे, तर रिम काढल्यानंतर आपल्याला दोन्ही पानांना हळद कुंकू अक्षता लावायचे आहेत, धूप दीप ओवाळायचे आहेत आणि दोन्ही पानांना एकावर एकच ठेवायचं आणि घटाच्या समोर ठेवा. आता ते तुम्ही उजव्या बाजूला ठेवू शकता, डाव्या बाजूला ठेवू शकता, मध्ये ठेवू शकता, हे तुम्ही जिथे जागा असेल तिथे तुम्ही ठेवू शकता. हे ठेवून झाल्यावर आज ब्रह्मचारिणी देवीची पूजा करायची असते. प्रथम असते ती शैलपुत्री आणि द्वितीय असते ती ब्रह्मचारिणी. आज दुसरा दिवस आहे, ब्रह्मचारिणी देवीची पूजा करायची असते. आता ब्रह्मचारिणीचा एक बीज मंत्र आहे जो तुम्हाला म्हणायचा आहे, तो काय आहे? श्री अंबिकाय नमः, श्री अंबिकाय नमः, श्री अंबिकाय नमः. या मंत्राचा जप तुम्ही 108 वेळा केला तर अतिउत्तम, सोनाहून पिवळं. पण नाही शक्य होत तर 51 वेळा करा, 21 वेळा करा, पण 51 आणि 21 वेळाच करायचं आहे. तर ते कसं करायचं, विड्याची पानं देवासमोर ठेवायची, हात जोडायचा आणि जो मंत्र सांगितला आहे तो तुम्हाला म्हणायचा आहे. हे करून झाल्यावर जेव्हा आपण घटाचं विसर्जन करतो ना, तेव्हा ती विड्याची पानं पण त्या घटासोबत विसर्जन करायची. ब्रह्मचारिणी देवीची पूजा केल्यावर आयुष्यात कधीही कुठले अडचण, संकट, दुःख येत नाही. प्रत्येक गोष्टीवर मात करण्याची क्षमता आपल्याला प्राप्त होते. आई भवानीची सेवा करण्याचं खूप मोठं फळ आपल्याला मिळतं. बघा, मी तुम्हाला या नवरात्री उत्सवामध्ये आईचं म्हणजे मी सांगितलं की या शारदीय नवरात्र उत्सवामध्ये देवी आईचं खूप जास्त शक्तितत्व प्रमाणात आपल्याकडे जागृत झालेलं असतं. ते आपण किती प्रमाणात आपल्याकडे घेऊ असं झालं असतं. मग ते प्रत्येकजण सेवा करून, मग सेवा कुठली पण असेल, जसं आपल्याला जमतं त्या पद्धतीने सेवा करते. मला माहिती आहे माझ्या सगळ्या महिला भगिनी थोडेसे हाल होतं आपल्याला सेवा करत असताना, पण आई करून घेते. कोणाकडून किती करून घ्यावं हे सगळं परमेश्वराच्या हातात आहे, तरी पण आपण सेवा करतो. आणि खरं सांगा, जेव्हा सेवा करतो तेव्हा किती छान वाटतं, किती आनंद होतो की आज माझ्याकडनं एवढी सेवा झाली, आज मी दुर्गा सप्तशती पाठ केलं, कुंकुमार्चन केलं, एवढा आनंद होतो. मग आपल्याला ह्या सेवा करताना अजून उत्साह वाढतो. आणि खरं सांगू का, आई भवानीची सेवा करून हे आनंद मिळतं आणि आनंद लाख मोलाचा आहे. म्हणून या आनंदामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हावं, सगळ्यांनी जास्तीत जास्त सेवा करावी. कधी बोलता बोलता हे 10 दिवस निघून जातील समजणार पण नाही. म्हणून थोडंसं लवकर उठून घरातली सगळी लवकर कामं आवरून तुम्ही ह्या सेवा जास्तीत जास्त करायचा प्रयत्न करा. या 9 दिवसामध्ये जास्तीत जास्त सेवा करा. आणि तर आजच्यासाठी इतकंच. तर झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते, आई भवानीच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.